नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसांपासून आपले कुकिंगचे व्हिडिओ येत नव्हते, कारण माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ आणू शकत नव्हती. म्हणून चॅनलवर मी कधीतरी एखाद व्हिडिओ टाकलेला आहे आणि शॉर्ट्स वगैरे टाकत होती, पण आता रेग्युलर कुकिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पालकची अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही अगदी बोटं चाटून खाणार, म्हणजे लहान असो किंवा मोठे असो तर तुम्ही नक्की खाणार. तर नक्की बनवून बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पालकची एक जुडी घेतलेली होती, स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि त्यानंतर मग बारीक चिरून घेतली आहे. कोणतीही पालेभाजी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतरच मग तिला चिरायची. त्यानंतर इकडे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे, त्याचे अगदी बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला आता याची भाजी छान अशी बनवायची आहे. तर त्याआधी मी काय काय घेतलं ते देखील सांगते. एक मोठा कांदा बारीक चिरला आहे, टोमॅटो देखील बारीक चिरला आहे आणि लसूण भरपूर घालायचा आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायची आहे, तर यासाठी भा तेल आपल्याला जास्त लागणार आहे. तर कढईत मी दोन मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे भरपूर, एक चमचा जिरं मीठ आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसणाच्या पाकळ्या आहेत तर ते टाकायचं आहे. तुम्ही इथे लसूण ठेचून घेऊ शकतात, पण मी तुम्हाला सांगेल या भाजीमध्ये लसूण बारीक चिरून घाला, कारण खाताना जेव्हा दाताखाली लसूण येतो तर छान लागतो. लसूण आता छान आपला परतून झाला आहे. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला खूप म्हणजे शिजवायचा नाही, हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला त्याला दोन मिनिटात परतून होतो. तर दोन मिनिट हा लो फ्लेमवर मी परतून घेणार आहे. हाय फ्लेमवर काय होतं का पटकन म्हणजे आजूबाजूच्या कांद्याचा भाग जळून जातो. तर इथे बघा, कांदा आपला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोची तुम्ही प्युरी टाकू शकतात, पण यामध्ये जे काही तुम्ही भाज्या घालणार आहात म्हणजे कांदा असो टोमॅटो असो तर बारीक चिरूनच घाला. त्यानंतर आता आपल्याला हे छान मिक्स करून मिनिटभरच आपल्याला टोमॅटो शिजवायचा आहे, कारण आपण बारीक चिरलेला आहे. मिनिटभर झाल्यानंतर आपला टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे बटाट्याचे काप आपण केलेले आहेत तर ते यात घालायचे आहेत. बटाटा हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकतात, पण मुलांना कसं असतं काहीतरी नवीन बघायलाही आवडतं आणि बघायला आवडलं म्हणजे ते पटकन खातात देखील. तर इथे बघा, बटाटा देखील आता बारीक चिरल्यामुळे पटकन शिजून झाला आहे. फक्त मिनिटभरात बटाटा वाफून झालेला आहे आपला.
आता बघा हे छान असं वाफून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये अजून आपल्याला काही मसाले टाकायचे नाहीत. तर आता इथे मी बारीक चिरून घेतलेलं पालकची जुडी होती तर ती टाकून घेतलेली आहे. इथे बघा तुम्ही पालक ऐवजी जर का मेथी टाकली तरी देखील चालेल, पण काही मुलांना कसं असतं हिरव्या पालेभाज्या आवडत नाहीत, तर अशा पद्धतीने जर का तुम्ही बनवून त्यांना खायला दिल्या तर ते नक्कीच आवडीने खातील. पालक अगदी अलगद हाताने मिक्स केल्यानंतर मी फक्त मिनिटभर शिजवून घेणार आहे. त्याआधी मसाले काय घेतले आहेत तर बघूया. एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी धनेपूड इथे घेतली आहे. बाकी दुसरे कुठलेच मसाले घालायची गरज नाही. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही सब्जी मसाला घालू शकतात, पण नाही टाकलं तरी देखील चालेल. आता हे सर्व सुके मसाले आपल्याला यात टाकून घ्यायचे आहेत. हे छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. दिसायला देखील खूप छान दिसते ही भाजी, रंगबेरंगी आणि खायला तर अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही मुलांना लंचसाठी देऊ शकतात किंवा टिफिनसाठी देखील ही भाजी छान आहे. तर आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर अर्धा मिनिट झालेला आहे. अर्ध्या मिनिटानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मी आता पाणी टाकणार आहे. तर साधारण आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागणार आहे. सुरुवातीला थोडं टाकलं आहे, त्यानंतर उरलेलं पाणी मी इथे टाकणार आहे. अर्ध्या ग्लासपेक्षा देखील तुम्ही कमी टाकलं तरी देखील चालेल. आता हे पाणी टाकून झालेलं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर लक्षात घ्या, मीठ टाकताना लक्षात घ्या आपल्याला नंतर चणा डाळीचं पीठ देखील यामध्ये टाकायचं आहे, तर त्यानुसार तुम्ही मीठ टाकायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. हे पुन्हा मी मिनिटभर छान शिजवून घेतलं आहे लो फ्लेमवर. पाणी यामध्ये अजून आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी चणा डाळीचं पीठ टाकायचं आहे. हे पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे, मग टाकायचं, नाहीतर याच्या गुठळ्या होतात. आता हळुवारपणे सर्व आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही भाजी अशा पद्धतीने बनवली तर. तर आता मी व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे. हे तेल का मी यामध्ये जास्त टाकलं, कारण आपण बघा चणा डाळीचं पीठ टाकल्यानंतर याला वाफवणार आहोत, तर खाली ते लागू नये म्हणून आपल्याला टाकायचं आहे. हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटात छान वाफून होतं. आता मी इथे बघा चमचा काढून व्यवस्थित झाकून घेतलं होतं. पाच मिनिटानंतर बघूयात, तुम्ही बघू शकता छान असं आपलं हे पालकची भाजी वाफून झाली आहे. म्हणजे त्यामध्ये टाकलेलं चणा डाळीचं पीठ छान वाफून झालेलं आहे, बघू शकतात.
दिसायला तर अप्रतिम दिसतं पण चवीला या त्याहूनही छान लागतं. तर आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. गरमागरम ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा फुलक्यांसोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.